घेऊन दे, मोठ्यान घे.
अरे समुद्रामध्ये जर पोहायचं, अरे आई बस.
भारी रे कडक.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
हाय गायस, कशा आहात? मजेत ना? तर नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. घराचं काम बहुतेक होत गेलं आमचा, बघू शकतास. पाठी दरवाजाचं पण ह्याला हय खिडकी आहे आणि आतमध्ये पण हा दाखवतो तुमका आपण काय काय कितपत झालं आता. आणि आज परत आम्ही मॅच बघून जाणार आहोत देवगडात. तर कारण आज बाहेरची टीम येऊ परत, तर ते मॅच बघू जाऊचे. आणि आमची चंपाबाई बसला. भूक लागली, भूक लागता, लई भूक लागता. हे बघा, बघून, हे बघून, हे बघून, हे बघून कोण आहे अगो. तर दाखवतो ना घर किती आला तुमचा आमचा. तर चल पळ. हे पूर्ण झाला, भरबीर घालून झालेला आपली प्रॉपर सगळा पॅक केला. आणि हा दरवाजा येतला, हय खिडकी येतली आहे का. हाय माझं बेडरूम या साईडला. हा आतमध्ये हा. आणि काय या साईडला माझं बेडरूम हा. थंय खिडकी येतील. ह्या पॅक केला आणि ह्या पॅक केला नाही. अगडे किचन हा. ह्या पण वाढतले, भर करून वाढवणार आहोत ह्या लेवलला. तर ह्या पण तोडतोय सगळं. थंय खिडकी दिली हा. तर आपण त्या बाथरूम तोडून मग बाहेरच्या नाही घेणार आहोत. तर तेवढी जागा परत किचनला वाढात. आणि ना ह्या साईडला रूम आहे एक, सगळा पॅक केलेला बघू शकतास. चंपाबाई. तर एवढा काम आपला झालेला असा, बघू शकतास, बघलास तुम्ही आता दाखवलं. तर बहुतेक उद्यापर्यंत ती वरची लाईन होऊन रिंग मारूची त्या ह्याच्यावर, म्हणजे एक लेवल करते वरच्या साईडला आणि रिंग मारते. मग ही दरवाजाची वरची लेवल हा, ही वरची त्याच्यावर लेवल करून रिंग मारणार आहोत. आता जरा फ्रेश होतंय, आंघोळ बिंघोळ करतंय, कंटाळलो.
A few moments later.
बघू शकतास प्रॅक्टिस चालू आहे आमच्या टीमची जोरदार. सध्या क्रिकेट सीझन चालू झालो हा, त्यामुळे सगळीकडे सध्या मॅची असतात. तर जोरदार प्रॅक्टिस आमची चालू आहे. वा, संपत दिलो आता मी जरा लेट झाली हो. थांबवला नाही गेम, थांबवला नाही. इकडे आमचा गणेश मंदिर हा, जय विसर्जन करतो, गणपती विसर्जनला येतो या साईडला. आणि त्याच्या बाजू साईडला तकडे साईडला ह्या कोण बारक्याची बघू शकतास. श्री महागणपती देवालय लिंगडा गाव. आमचे तीन मेन फिल्डर येतात जोरदार खेळा. आज काय फॉर्म मध्ये होतो बॉलर आमचो, बॉलर बॅट्समन फॉर्म मध्ये होतो, बॉलर फॉर्म मध्ये होतो. आज सगळेच फॉर्म मध्ये होते. झाला जाऊया जा रे
चला चला.
चला करा.
काय जाया ह्या बरे.
आता मी गाडी माझा व्हिडिओ काढ. ते का आता मी गाडी घालीत नाही, नंतर घालते जाताना आनंदवाडी.
हे बघा चालले ह्यो एक आकडे, ह्यो एक आकडे,
आज जाऊचा तेव्हा गाडी घालणार मी, मनोरंजन करणार मी तुमचा.
दोन चार गाय घालतोय आणि सांगतो तुमका.
बॅट्समन दाखव, बॅट्समन हो बघ.
बॅट्समन येतात सगळे आमचे, सगळ्या प्रॅक्टिस साठी जोरदार. लिंगडा गाव बिंदास लिंगडा टीमचे सगळे फिल्डर आमचे येतात एक एक. Brand is brand 70-70.
घालून
Tandoor special tandoor tandoori house. बादल्यान गरगराव ना. अरे कडाक. हे बघ अशी तंदुरी खाऊ गेली.
रोजची गिरायका
पहिल्यांदाच होता.
आज तंदुरी स्पेशल.
बरोबर नाही अजून तर बघ.
मामू ते चालू केलंय.
आमचे दुकानडे शेटांकडे येलो आम्ही खावतो आज तंदुरी स्पेशल तंदुरी हाऊस मध्ये.
ते कसे दोन दाखव, हात वर करून दोन धरून दाखव.
पडात म्हणजे हातार वितार येत पडा. भारी वाटतं आज काय तर नवीन स्पेशल तंदुरी हाऊस. आर्यन तंदुरी हाऊस भारी वाटतं पण कडाक तंदुरी.
खाली का असायच्या?
कडक कडक कडक.
नाही उचललं म्हणजे काय काय होय.
धोंडो टाकतो थांब. हा हा, थांब थांब.
आई जाऊ काय करता? अरे झोपा नको.
अरे समुद्रामध्ये जर पोहत अरे आई बस इकडे बघ.
आई जाऊ अकडे मग
अरे समुद्रामध्ये जर पोहत असेल तर लाटांचा विचार करू नकोस.
तो माझं.
समुद्र जर मध्ये जर पोहत असेल तर लाटांचा विचार करू नकोस. अरे आपला हापूस आंबा आणि देवगड मासे यांचा कोणता विचार करू नकोस.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
मेरा यसू यसू. आता टोपी दे.
टोपी देता काय तुका दिल्या ती या.
हे आमका एक टाइमपास दे, आता टोपी दिलो ना.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है.
भारी रे कडक केलंय. बस नाही एवढं बसता ना तुका. चाललेलो 2 वाजता रात्री. आज रविवार हा, तर रविवारचो काय बेत तर काय नाही. आता तुटलंय औषध सोडून दिले कामाक. तर आई पण नाही घराकडे. मासे असतले पण कालचे फ्राय केलेले, वहीच खाना पडेगा. तर थंडी तर लयच आकडे. आता गेलेलं आई सोडूक तर लई म्हणजे जाम म्हणजे जाम नकोच वाटतं बाहेर पडा. त्या 10-11 वाजेपर्यंत तरी बाहेर पडाकच नकोच वाटतं. आता कोवळा ऊन पडला मग थोडासा बरं वाटतं, पण थंडी हा थोडीफार. आत्याचं पण काम चालवलं, त्यांचं पण घर घराचं म्हणजे तो तोडून बिडून झाला पूर्ण. काय हे मॅडम इले काय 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 आता मॅडम सकाळ झाली, आता फिरत जाऊ तिकडे.
तर व्लॉग जर आवडलो असा तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा असोच आपलो. Thank you, bye bye bye.
Thanks. Love you.